डॉक्टर विजयकुमार गावित यांनी घेतला विरोधकांचा खरपूस समाचार. म्हणाले, आमच्या व्यतिरिक्त एक पुढारी दाखवून द्या ज्यांनी योजना आणून लाभ दिला. नंदुरबार लाभार्थ्यांना शांततेत गृहउपयोगी वस्तूंचे वाटप शांततेत चालू असताना कोणीतरी लोकप्रतिनिधींनी येऊन त्यांचे माथे भडकावणे चूक आहे. आम्ही लोकांसाठी ज्या ज्यावेळी योजना आणल्या त्या त्यावेळी त्या बंद पाडण्याचा प्रयत्न केला. अशा लोकांना दखल घेण्याचा अधिकार नाही. योजना शासनाच्याच असतात हे खरे आहे, परंतु त्या लोकांपर्यंत देण्याची नैतिकता नेत्यांमध्ये असावी लागते. जिल्ह्यामध्ये असा एक पुढारी दाखवून द्या ज्याने नवीन काही योजना आणली आहे आणि लोकांना लाभ दिलाय, अशा शब्दात महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज गृहउपयोगी वस्तू वाटपाच्या कार्यक्रमात बोलताना विरोधकांना फटकारले. कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने गृहउपयोगी वस्तूंचे भांड म्हणजेच भांडे संचांचे वाटप सध्या सुरू असून ते संच घेण्यासाठी रोज रांगेत शेकडो लाभार्थी उभे राहत असतात. हे वाटप चालू असलेल्या ठिकाणी आज दिनांक सत्तावीस मे रोजी देखील शेकडो लाभार्थ्यांनी गर्दी केली होती. माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनी यांच्या प्रमुख हस्ते वाटप करण्यात आले. या प्रसंगी शेखर पाटील, प्रवीण पाटील व अन्य प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान गावित यांच्या विरोधातील एका लोकप्रतिनिधीने वाटपाच्या ठिकाणी उपस्थित राहून लाभार्थ्यांना भडकविण्याचा प्रयत्न केला. त्यांचा संदर्भ घेऊन माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या भाषणातून विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. ते म्हणाले, योजना शासनाच्याच असतात हे खरे आहे, परंतु त्या लोकांपर्यंत देण्याची नैतिकता नेत्यांमध्ये असावी लागते. जिल्ह्यामध्ये असा एक पुढारी दाखवून द्या ज्याने काही नवीन योजना आणल्या आणि लोकांना लाभ दिलाय. त्यांच्या उलट डॉक्टर सुप्रिया गावित, डॉक्टर हिना गावित आम्ही कायमच वेगवेगळ्या योजना आणत असतो, लोकांना लाभ देत असतो, मात्र हे घरी झोपून राहतात, योजना कशा येतील असा प्रश्न करून डॉक्टर गावित पुढे म्हणाले, आम्ही ज्या ज्यावेळी योजना आणल्या त्या बंद पाडण्याचाच प्रयत्न यांनी केलाय. शेतकऱ्यांसाठी विहीर वाटप सुरू होते, त्याही तक्रारी करून बंद केल्या. शेतकऱ्यांना शेळी मेंढ्या वाटप सुरू होते तर खोटे दाखले जोडतात सांगून तक्रारी केल्या. आदिवासींसाठी गाय वाटपाची योजना आणली तर ती सुद्धा खोट्या तक्रारी करून बंद केल्या. अशा लोकांना येथे वाटपाच्या ठिकाणी येऊन लाभार्थ्यांना शिकविण्याचा अधिकार नाही असे डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. त्यांनी पुढे सांगितले की कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने गोरगरीब लोकांना, कामगार लोकांना लाभ मिळावा यासाठी मी स्वतः कामगार मंत्र्यांकडे प्रयत्न केले होते. त्या प्रयत्नामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून फक्त चार जिल्ह्यांची निवड झाली, ज्यात नंदुरबारचा समावेश होता. त्यामुळे निवडणुकीच्या आधी पंचेचाळीस हजार गृहउपयोगी वस्तूंचे आणि सुरक्षा संचाचे वाटप करण्यात आले. तथापि जे वंचित राहिले त्यांच्यासाठी पुन्हा योजना आणि न हा मी शब्द दिला होता, त्यानुसार आता पुन्हा पन्नास हजार संच वाटपाची मान्यता मिळविली असून पंचवीस हजार संच वाटप झाले आहेत. पंचवीस हजार संच पुढे वाटप केले जाणार आहे. तरी प्रत्येक लाभार्थ्याला लाभ दिला जाणार असल्यामुळे नाव नोंदणी करून रीतसर आणि शांततेत सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर विजयकुमार गावित यांनी याप्रसंगी केले. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.